पूर्व प्राथमिक स्तरावर प्रथमच औपचारिक अभ्यासक्रम राबवला जाणार आहे. पूर्व प्राथमिक स्तरासाठी पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून Kolhapur जिल्ह्यातील चार हजार अंगणवाड्यांना यावर्षी पुस्तकं मिळणार आहेत. त्यासाठीची प्रक्रिया शिक्षण विभागानं सुरू केली आहे. येत्या शैक्षणिक वर्षात पूर्व प्राथमिक स्तरावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात येणार आहे. नवीन धोरणानुसार तयार केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकं जिल्ह्यातील तीन हजार नऊशे पंधरा अंगणवाड्यांना पुरवली जाणार आहेत. प्राथमिक शाळांना जोडून ज्या अंगणवाड्या आहेत त्यांनाही पुस्तकं दिली जाणार आहेत. अंगणवाड्यांचा म्हणजेच पूर्व प्राथमिक शिक्षणाचा समावेश यापूर्वी औपचारिक शिक्षणात नव्हता. त्यामुळे अक्षरांची तोंड ओळख, गाणी, गोष्टी, खेळ अशा स्वरूपात अंगणवाडी मुलांना शैक्षणिक धडे दिले जात होते. मात्र राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात शैक्षणिक चौकट बदलण्यात आली आहे. त्यानुसार अंगणवाडीतील शिक्षणाचा औपचारिक शिक्षणात समावेश झाला असून अंगणवाडीतील शिक्षणात पायाभूत साक्षरता आणि अंकज्ञान महत्त्वाचं मानण्यात आलंय. या अनुषंगानं Kolhapur जिल्ह्यातील चार हजार अंगणवाड्यांना पुस्तकं मिळणार आहेत. त्यासाठी अंगणवाडी सेविकांकडून मुलांच्या पटसंख्येची माहिती मागवण्यात आली आहे.